छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये आक्रोश मोर्चा. संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांवर कठोर कारवाईची मागणी. देशमुखांच्या मुलीसह जरांगे, धस, बजरंग सोनावणे सहभागी होणार. धनंजय मुंडेंकडून वाल्मिक कराडला झुकतं माप. काही दिवसांपूर्वी कराडची लाडकी बहीण योजना समिती अध्यक्षपदी नेमणूक. धक्कादायक खुलाशानंतर मुंडेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता. नवी मुंबईतून सात बांगलादेशींना अटक. आश्रय देणाऱ्यांना सह आरोपी करणार. घोडबंदर मार्गावर अवजड वाहनांना बंदी. मेट्रोच्या कामासाठी बारा दिवस निर्बंध. वाहनांना पर्यायी मार्गाने वळवण्याचा निर्णय. भंडाऱ्यात वाघासोबत सेल्फी काढणं महागात. सेल्फी काढणाऱ्यांवर कारवाई होणार. तिरुपतीमध्ये चेंगराचेंगरीत सहा जणांचा मृत्यू. दर्शनासाठी टोकन वाटप करताना गोंधळ.